हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की तू वजन कसं कमी केलं ते आम्हाला पण सांग. आणि यावरती मला व्हिडिओ बनवायचा होता पण मला वेळच भेटत नव्हता. खूप दिवसापासून मी म्हणायची की आता व्हिडिओ बनेन, उद्या व्हिडिओ बनेन, पण मला वेळच भेटत नव्हता. फायनली मी आज वेळ काढून हा व्हिडिओ बनवते आणि तुमच्या कमेंटवरूनच मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. आणि अश्विनीच्या व्हिडिओ खाली सुद्धा, प्रियंकाच्या व्हिडिओ खाली सुद्धा जाऊन तुम्ही सांगितलं की सुरेखाला वजन कसं कमी केलं त्यावरती व्हिडिओ बनवायला सांग. तर फायनली मी आज वेळ काढला आणि आता मी हा व्हिडिओ बनवणार आहे. आणि मी पाच ते सात महिने झाले वजन कमी करण्याचा प्रयत्न करत होते आणि जेव्हापासून मी वजन कमी करण्याचा प्रयत्न करायला लागले त्यावेळेस माझं वजन होतं सहासष्ट किलो आणि आता आहे पंचावन्न किलो, पंचावन्न ते छप्पन किलो असं वजन आहे माझं. आणि मी दहा ते अकरा किलो वजन घरीच बसून कमी केलेलं आहे आणि त्याला मी एक रुपया सुद्धा खर्च केला नाही. तर माझं डेली रुटीन सांभाळूनच मी माझं वजन कमी केलं. तर मी सुरुवातीला सात वाजता उठायचे, आता मी सहा वाजता उठते. कारण वजन कमी करायचं म्हटल्यावर आपल्याला पण वेळ दिला पाहिजे. आणि सहा वाजता उठून मी पहिलं वॉकला जायचे, जायचे दोन तीन राऊंड मारायचे. आणि वॉकला मी जास्त बाहेर जात नव्हते, आमच्या टेरेसवरती दोन चार राऊंड मारायचे आणि लगेचच खाली यायचे. सगळ्यात आधी मी वॉकवरून आल्याच्या नंतर फ्रेश व्हायचे आणि त्यानंतर मी कोमट पाण्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचे सुरुवातीला. पण मला ते लिंबू काही सूट झालं नाही, मला पित्ताचा त्रास होता, त्यामुळे मग लिंबू आणि कोमट पाणी घेतल्याच्या नंतर मला दिवसभर खूप जास्त पित्त व्हायचं. तर मग मी ते लिंबू पाणी बंद केलं आणि नंतर फक्त कोमट पाणी घ्यायला सुरुवात केली. आणि वजन कमी करायचं म्हटलं की तोंडावरती तर ताबा ठेवलाच पाहिजे, खाण्यापिण्यावरती ताबा ठेवला पाहिजे. एक वेळ व्यायाम नाही केला तरी चालेल, पण खाण्यापिण्यावरती खूप जास्त कंट्रोल ठेवलं पाहिजे. तर सगळ्यात आधी मी भात बंद केला, त्याच्यानंतर चहा कमी केला, साखरेचे पदार्थ बंद करून टाकले. आणि माझं वजन जास्त करून भात खाल्ल्याने आणि चहा पिल्याने खूप जास्त वाढायचं, तर मी चहा कंट्रोलमध्ये केला. मी सुरुवातीला तीन ते चार कप चहा घेत होते, सकाळी दोन कप, संध्याकाळी दोन कप. पण आता मी सकाळी अर्धा कप चहा घेते, संध्याकाळी अर्धा कप चहा घेते. चहा मी पूर्णपणे कंट्रोलमध्येच केला आहे. आणि सुरुवातीला मी चहा नाही घेतला की माझं डोकं दुखायचं, त्यामुळे मी अर्धा कप चहा घ्यायचे. आणि हळूहळू सवय पण झाली की थोडा कमी कमी चहा घ्यायला आणि आता कमी चहाची पण सवय होऊन गेली. तसंच आपल्या शरीराला पण खाण्यापिण्यावरती आपण कंट्रोल ठेवून आपल्या शरीराला पण खाण्यापिण्याची सवय होऊन जाते. तर सगळ्यात आधी भात बंद केला. भात तर मी खातच नव्हती खूप दिवस, दोन तीन महिने तर मी भात खाल्लाच नाही. त्याच्यानंतर थोडं थोडं चालू केला, पण जास्त काही अजूनसुद्धा मी जास्त भात खात नाही. नॉर्मल एखाद्या दिवशी बिर्याणी वगैरे केली तरच भात खाते. आणि डेली भात खायचा म्हणलं तर थोडासाच खाते, जास्त प्रमाणात खात नाही. आणि दिवसभरात भरपूर पाणी प्यायचं. आणि वजन कमी करण्यासाठी मी आठवड्यातून एकच दिवस मी उपवास धरते आणि त्या उपवासाला खिचडी वगैरे खात नाही, फक्त फळेच खाते आणि पाणी भरपूर पिते. शरीरात पाण्याची कमतरता झा कमी झाली नाही पाहिजे, त्यामुळे पाणीसुद्धा भरपूर पिलं पाहिजे. आणि संध्याकाळी मी व्यवस्थित जेवण करते, फक्त भात खात नव्हते. ज्या दिवशी मी उपवास धरते त्या दिवशी तर भात खातच नाही. आणि साखरेचे पदार्थ खूप जास्त टाळायचे. आपण जेवढे जास्त साखर, ज्या पदार्थांमध्ये साखर असेल ते पदार्थ खाण्याचे टाळले तर आपलं वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. त्यासोबतच भात पण बंद केला पाहिजे, भाताने सुद्धा खूप जास्त वजन वाढतं. आणि आपल्याला जर असं वाटतच असेल की आपण भात बंदच करू शकत नाही, भात खाल्ल्याशिवाय आपलं जेवणच होत नाही, तर जिथे आपण वाटीभर भात खातो ना तिथे आपण अर्धी वाटी भात खाल्ला तरी चालतो. आणि थोडंसं ज-, भाताचं प्रमाण कमी कमीच केलं पाहिजे आणि जेवढं कमी करता येईल तेवढं भाताचं प्रमाण कमी के-, केलं पाहिजे, त्याने सुद्धा वजन कमी होण्यास मदत होते. त्यासोबतच तेलकट पदार्थ अजिबात खाल्ले नाही पाहिजे. तेलकट पदार्थ तर मी बंदच करून टाकले होते खायचे, भरपूर दिवस मी तेलकट पदार्थच खात नव्हते. वजन कमी करायचं म्हणल्यावर आपल्या तोंडावरती पण ताबा ठेवलाच पाहिजे आणि वजन काही लगेच कमी होत नाही, हळूहळूच कमी होतं. आणि मी असा वेगळा काही व्यायाम केला नाही वजन कमी करण्यासाठी, फक्त वॉकला जायचे तेवढाच केला. त्यानंतर सुरुवातीला मी वॉकला जायचे, नंतर नंतर मला वॉकला जायला सुद्धा कंटाळा यायला लागला, ते सुद्धा मी बंद करून टाकलं. फक्त खाण्यापिण्याच्या डाएटवरतीच लक्ष दिलं. आणि खाण्यापिण्यामध्ये आपण फळे वगैरे तर घेतोच, पण त्यासोबत फायबरयुक्त पदार्थसुद्धा खाल्ले पाहिजे. आणि दिवसभराच्या खाण्यापिण्याचा डाएट प्लॅनसुद्धा मी तयार करून ठेवलेला होता. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण, त्यामध्ये काहीच खायचं नाही असं मी ठरवलं होतं. सकाळी मी आठ आठ साडेआठ वाजता नाश्ता केला की डायरेक्ट एक दीड वाजता जेवण करायचे. मध्ये काहीच खात पीत नव्हते, पण पाणी भरपूर प्यायचे. पाणी भ-, पाणी पिल्याच्या नंतर आपलं पोट पण भरल्यासारखं राहायचं. आणि सकाळी नाश्ता व्यवस्थित जर केला तर लवकर भूक पण नाही लागत. सकाळी आपण नाश्त्याला पोहे वगैरे म्हणजे आपण जे नाश्ता करतो ते नाश्ता केला करून आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा त्यासोबत खाऊ शकतो. ड्रायफ्रूट्स खाल्ल्याच्या नंतर आपलं पोट भरल्यासारखं राहतं आणि लवकर भूक लागत नाही. त्यानंतर दुपारी जेवण, दुपारी जेवणामध्ये पालेभाज्या, भाकरी किंवा चपाती यासारखं जेवण करायचे. आणि जेवण पण मी खूप जास्त ओव्हरलोड नव्हते करत, शरीराला जेवढी गरज आहे जेवणाची तेवढीच जेवण मी करायचे. त्यानंतर मी एक दीडच्या नंतर मी डायरेक्ट संध्याकाळी साडेचार पाच वाजता मला चहाची सवय होती, तर मी तेव्हा अर्धा कप चहा घ्यायचे. आणि नंतर रात्री आठ साडेआठ नऊ वाजता म्हणजे जेव्हा माझं स्वयंपाक होईल त्याच्यानंतर, तर संध्याकाळचं जेवणसुद्धा आहे ना थोडंसं कंट्रोलमध्येच करायचे. संध्याकाळी थोडंसं हलकंच जेवण जेवलं पाहिजे.
आणि आपण असा डाएट प्लॅन जर तयार केला आणि हे सगळं जर आपण व्यवस्थित चालू केलं तर आपल्या शरीराला पण सवय होते. आणि कसं आपण उपवास जर धरला आठवड्यातून एक दिवस, शरीराला सुद्धा विश्रांती पाहिजे असते. आपण जर सारखंच चरत राहिलं, हे खा ते खा, त्याने आपलं वजन वाढतं, कमी तर होतच नाही. त्यासोबतच वजन जर वाढलं तर आपल्याला आजारांना सुद्धा सामोरं जावं लागतं, कारण वजन वाढल्याच्या नंतर खूप सारे आजार सुद्धा होतात. म्हणूनच मग माझं खूप जास्त वजन वाढायला लागलं होतं. खूप जण म्हणायचे खूप जास्त तब्येत झाली, खूप जास्त तब्येत झाली. मग मी मनावरतीच घेतला आणि म्हटलं आता वजन थोडंसं तरी कमी केलंच पाहिजे, जास्त नाही तर दहा अकरा किलो तरी वजन आपण कमीच करू. तर हा सगळा डाएट प्लॅन मी केला आणि माझं वजन कमी केलं आणि बाहेरचे पदार्थ सगळे बंद केले खाणं, मैद्याचे पदार्थ बंद केले खाणं. आणि सगळ्यात जास्त वजन बाहेरचे पदार्थ खाल्ल्याने सुद्धा वाढतं, तर मी बाहेरचे पदार्थ खाणं बंद करून टाकलं. फक्त एखाद्या वेळेस जर कुठे बाहेर गेलं तरच खात असते, जास्त खात नाही. सुरुवातीला खूप जास्त मला बाहेरचे पदार्थ सुद्धा खाऊ वाटायचे. जेव्हा आपलं वजन वाढत असतं ना तेव्हा आपल्याला वेगवेगळं चटकदार खाऊ वाटतं आणि आपलं वजन वाढतच चालतं, भूक पण खूप जास्त लागते. तर आपण डाएट प्लॅन जर केला तर हळूहळू आपल्या शरीराला सवय पण लागते आणि आपली भूक पण कमी कमी होत चालते आणि वजन पण कमी होतं. तर हे सगळं मी वजन कमी करण्यासाठी केलं. आणि त्यात एक महत्त्वाचं म्हणजे माझी डेली रुटीन पण कामी आली वजन कमी करायला, कारण सकाळी सात वाजेपर्यंत अनुष्काचं आवरून देते, साडेआठ वाजेपर्यंत तिच्या पप्पांचं आवरून द्यायला लागतं. ह्या टायमिंगमध्ये माझी खूप जास्त धावपळ होते. अनुष्काचा टिफिन, तिच्या पप्पांचा नाश्ता हे सगळं करायचं, त्याच्यानंतर माझा नाश्ता, ते झाल्याच्या नंतर हे बाकीचे तीन मुलं राहतात त्यांना पण स्कूलला जायचं असतं, त्यांचं पण आवरायचं असतं, त्यांना पण टिफिन नाश्ता हे सगळं करायचं असतं. आणि ते सगळेच लहान लहान आहेत त्यामुळे त्यांचं मला त्यांचं सगळं आवरून द्यायला लागतं. आणि त्यांची अकरा वाजता जातात ते, तर अकरा वाजेपर्यंत त्यांचं खाणं पिणं नाश्ता आणि सगळं त्यांचं आवरून देणे, त्यामध्ये पण खूप जास्त माझी धावपळ होते. त्याच्यानंतर माझे आता एवढे सहा माणसं आहेत म्हटल्यावर कपडे भांडे हे तर आलंच, तर त्यामध्ये सुद्धा खूप जास्त माझा व्यायाम होत असतो, कपडे धुणे भांडे घासणे यामध्ये पण, आणि भरपूर व्यायाम होतो कामामध्ये. माझा बसायला वेळ भेटत नाही सकाळच्या टायमिंगमध्ये, तर माझा बसायला वेळ भेटत नाही, त्यामुळे माझा तो व्यायाम होऊन जातो, मला वेगळा व्यायाम करायची गरजच येत नाही. त्याच्यानंतर सगळं घरातलं झा आवरलं की म्हणजे घरात जेवढे आपली कामं असतात, डेली कामं असतात, झाडू कपडे भांडे फरशी हे सगळे कामं झाले की मला ब्लाऊजचे कामं असतात. आणि ब्लाऊजचे कामं पण हे एक लोडच असतो त्याचा, कारण कस्टमरला अर्जंट पाहिजे असतं, कधी उशिरा पाहिजे असतं आणि शक्यतो सगळे कस्टमर अर्जंटमध्येच मागत असतात, त्यामुळे त्याचा पण एक लोड असतो. आणि त्यामुळे मला आराम करायला म्हणजे म्हणजे माझी त्या त्यामध्ये पण खूप जास्त माझी धावपळ होत असते. आणि माझं डेली रुटीन असंच आहे, सकाळपासून उठल्यापासून मुलांचं आवरून देणे, त्यांचे टिफिन वगैरे नाश्ता ते झालं की बाकीचे सगळे कामं करणे आणि ब्लाऊज शिवणे, त्यामध्ये थोडेफार व्हिडिओ पण मी त्यामध्ये व्हिडिओ पण बनवणे. पण आता सध्या काय झालं आहे की खूप जास्त कामाचा लोड वाढला आहे, त्यामुळे माझे व्हिडिओसुद्धा खूप कमी कमी येतात. जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हाच मी व्हिडिओ शूट करते. त्यात व्हिडिओ शूट केल्याच्या नंतर व्हिडिओंचे सुद्धा कामं वाढतात, एडिटिंग वगैरे हे ते, त्यामुळे माझा दिवस सगळा धावपळीमध्येच जातो. त्यामुळे सुद्धा माझं वजन कमी होण्यास मदत झाली असं मला वाटतं. कारण आपण जेवढी जास्त धावपळ करू तेवढा आपल्या शरीराचा व्यायाम होत असतो, आपल्याला वेगळा काही व्यायाम करायची गरज येत नाही. त्यामुळे सुद्धा माझं वजन कमी झालंय. सहा माणसांचं काम बघून मला बाकीचे सगळे इतर कामं सुद्धा बघावं लागतात. आणि जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल आणि व्यायाम करायचा नसेल तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखा डाएट प्लॅन करून बघा, नक्कीच वजन कमी होतं. माझं झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि मला भरपूर दिवसापासून हा व्हिडिओ बनवायचाच होता पण वेळच नव्हता, त्यामुळे राहून गेला. आणि जर तुम्हाला वजन कमीच करायचं असेल तर तुम्ही सकाळी उठल्यावरती लिंबू पाणी घेऊ शकता, गरम पाण्यात लिंबू टाकून घेऊ शकता. आणि जर लिंबू सहन होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता, नाही तर मग साधं कोमट पाणी पिलं तरी चालतं. आणि कोमट पाणी पिल्याच्या नंतर अर्धा तास थांबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चहा पिण्याची सवय असेल तर चहा घ्या, पण खूप जास्त कमी घ्या, जास्त घेऊ नका. जास्त चहा घेतल्याने सुद्धा वजन वाढतं. तर आणि त्यानंतर नाश्ता करायचा करायचा नाश्ता हा केलाच पाहिजे, पण तो पण प्रमाणात करायचा, खूप जास्त हेवी नाही करायचा. नाश्ता झाल्याच्या नंतर जेवण, आणि जेवण झाल्याच्या नंतर काहीच खायचं नाही. नाश्ता आणि जेवणाच्या मध्ये काहीच खायचं नाही, बाहेरचं सुद्धा खायचं नाही आणि घरातलं सुद्धा काहीच खायचं नाही. आणि जर तुम्हाला लागली भूक, कधी कधी असं होतं की आपण नाश्ता केला जेवण केलं तरी भूक लागते, त्यावेळेस आपण फळं खाऊ शकतो. फळं फळं खाल्ल्याने काही वजन वाढत नाही. फळांमध्ये फक्त केळी खायची नाही, कारण केळीने वजन वाढतं, त्यामुळे केळी टाळायची शक्यतो. आणि ज्या फळांमुळे वजन वाढतं ना ते फळं खायचे नाही. आणि बाहेरचं खाणं टाळायचं, तेलकट नाही खायचं, भात तर वर्ज्यच करायचा शक्यतो, आणि जर होतच नसेल तर थोडा थोडा खायचा. तर मी हे सगळं करूनच माझं वजन कमी केलंय. तर फक्त मी एवढंच केलेलं आहे वजन कमी करण्यासाठी, याच्या व्यतिरिक्त काहीच केलेलं नाहीये. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला.